मागील अनेक दिवसांपासून युवा चेतना मंच द्वारा संचालित स्वामी विवेकानंद वाचनालय यांच्यातर्फे अभ्यासकांना प्रसन्न वातावरणात अभ्यास करता यावा व इतर सोयीसुविधा उपलब्ध व्हावी याकरिता E-Liabraryची मागणी सरपंच पंकज साबळे यांना करण्यात आली होती. कर्तव्यनिष्ठ ग्रामविकासाचे स्वप्न उराशी बाळगून निरंतर कार्यरत असणारे युवा सरपंच पंकज साबळे यांनी स्वामी विवेकानंद वाचनालयाला निःशुल्क खोली, अभ्यासकांना निःशुल्क पुस्तके, इतर आवश्यक साहित्य उपलब्ध करून दिले. त्यांच्या या सहकार्यामुळे गावातील 3 अभ्यासकांची निवड CISF मध्ये झाली आहे. अभ्यासकांच्या या निवडीतून प्रेरित होऊन युवा चेतना मंचद्वारा संचालित स्वामी विवेकानंद वाचनालय यांच्या मागणीला न्याय देण्याचे ठरवले. बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे लोकनेते chandrashekharbawankule यांच्या निधीतून 1.5 कोटीची E-Liabrary मंजूर करून आणली. या E-Liabraryमध्ये वायफाय, पुस्तकं, फर्निचर, प्रशस्त बैठक व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, इतर अन्य आवश्यक सुविधा उपलब्ध असतील. परिसरातील युवा अभ्यासकांना E-Liabrary उपलब्ध करून दिल्याबद्दल युवा चेतना मंचतर्फे सरपंच पंकज साबळे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्रस्तावना प्राध्यापक पराग सपाटे, आभार अक्षय खोपे यांनी मानले. अमोल नागपुरे, बॉबी महेंद्र, हिमांशू लोंढेकर, शशांक कुकडे आदी युवा चेतना मंच सदस्य उपस्थित होते.
सगळे या मागणीचा पाठपुरावा केला आणि आम्हाला 1.5 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. करता युवा चेतना मंच आणि स्वामी विवेकानंद वाचनालयातर्फे आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि पुढे असं सहयोग असावं. शेवटी उद्दिष्ट एवढंच की गावचे काही मुलं पुढे जावे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे 3 मुली पासच झाल्या आणि आपल्या गणेरताई सगळ्यात मोठा आनंद तो आहे आम्हाला की गणेरताई जी मुलगी झाली आणि ती मोठी करायची आहे, E-Liabrary होणार आहे, आपल्या सगळ्यांचा सहयोग लागेलच आणि गावातले कलेक्टर, IAS officer निर्माण व्हावे हीच फक्त यावरून भीती आहे.
तेच तर म्हटलं, छोटी खोली होती, मोठी खोली करायची आता.